नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मँगो डेझर्ट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर आता आंब्याचा सीझन चालू आहे ना, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपण बनवतो. तर वेगळ्याच प्रकारची कधीही तुम्ही ही रेसिपी बघितली नसेल अशा प्रकारची मी तुम्हाला आज ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. तर बघा, इथे मी काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते. तर 1 कप दूध घेतलं आहे, 2 चमचे मी इथे मिल्क पावडर घेतली आहे, 2 चमचे फ्रेश क्रीम घेतली आहे, म्हणजे दुधावरची साय जी आपली रोजची साय असते ना ती साचवून ठेवलेली घेऊ नका, आणि 2 चमचे साखर घेतली आहे. आणि इथे आपल्याला केसर इसेन्स लागणार आहे, तर तुमच्याकडे जो असेल तो वापरा किंवा तुम्हाला जो आवडत असेल ना तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण अगदीच तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. आता आपल्याला मँगोमध्ये फिलिंग भरण्यासाठी आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघा, हे दूध आहे ना मी एका पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर दुधाला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, पण कोमट झाल्यानंतर थोडंसं दूध आपल्याला जी मिल्क पावडर घेतली आहे ना त्यासाठी काढून घ्यायचे आहे, 4 ते 5 चमचे. हे मिल्क पावडर आहे ना मिक्स करण्यासाठी आपल्याला कोमट दुधाचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. किंवा तुम्ही दुसरीकडे सुद्धा दूध गरम करून घेऊ शकता, पण तशी काही आवश्यकता लागत नाही, कारण आपल्याला 2-2 भांडे भरवायची सुद्धा गरज लागणार नाही. तर आता हे मिश्रण आपण मिल्क पावडरचं आहे ना ते मिक्स करून ठेवूया आणि तोपर्यंत दुधाला चांगली उकळी येऊ देऊया. आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, त्यावर साय आली नाही पाहिजे म्हणून आपल्याला हे असं कंटिन्यू ढवळत राहायचं आहे आणि खाली दूध लागलं सुद्धा नाही पाहिजे म्हणून आपल्याला कंटिन्यू 2 ते 3 मिनटं हे अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे. थोडंसं आपल्याला हे दूध आहे ना तर हे घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण लवकर घट्ट होतं. तर बघा, आता आपलं दूध 3 मिनटं मी उकळून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये साखर टाकून घेतली आहे. तर 2 चमचे मी इथे साखर टाकलेली आहे. तर साखर आपल्याला 1 मिनिट उकळून दिल्यानंतर आपल्याला इथे आता कमी गॅस करायचा आहे आणि ही मिल्क पावडर मिक्स केली होती ना ती आता यामध्ये टाकून घेऊ. मिल्क पावडर टाकल्यानंतर आपण ही साय घेतली आहे दुधावरची, जी सकाळी आपण फ्रेश दूध आणतो ना तर त्याच्यावरचीच आपल्याला साय घ्यायची आहे, जी आपण साचवून ठेवतो ती साय घ्यायची नाही. तर बघा, 5 ते 6 मिनिटात आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि अशा प्रकारे घट्ट मिश्रण आपल्याला हवं आहे. तर हे कंटिन्यू जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा कंटिन्यू आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाही किंवा खाली लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही चमच्याने घेऊन बघा, तर असं पातळ असं मिश्रण खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. 5 ते 6 मिनिटं आपल्याला आटवायला लागतं, कारण दूध पावडर टाकल्यामुळे हे पटकन घट्ट होतं. आता हे आपल्याला गॅस बंद करून हे थंड होईपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार पण नाही आणि मिश्रण पण गठुळ्या होणार नाही त्यामध्ये. तर आता बघा, त्यासाठी मी इथे 3 केसर आंबे घेतलेले आहे. आता तुम्हाला किती आंबे बनवायचं आहे ना त्याप्रमाणेच मिश्रण बनवून ठेवा. ते मिश्रण आधी बनवून ठेवायचं आणि थंड करून ठेवायचं, त्यानंतरच आपल्याला हे आंबे कापून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी केसर आंबे घेतले आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. असे कट करून घ्यायचे, त्यावरचा असं काढून घ्यायचा देठाचा भाग. आणि एखादी पक्कड वगैरे तुमच्या घरात असेल ना, किंवा तुम्ही जी स्वयंपाकाला वापरता तर ती पक्कड तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे खेकडा पक्कड होती, मग त्याने काढता नाही आलं म्हणून मी खिळेत उपटायची आपली पक्कड असते ना, तर त्याने मी हे काढून घेतली आहे. तर मी ही घ्यायच्या आधी स्वच्छ धुवून घेतली होती. जेव्हा तुम्ही वापरतात ना ती आपली वापरत नसते म्हणून ती आधी धुवून घ्यायची आणि अशी फिरवून फिरवून आपल्याला त्यामधली कोय काढून घ्यायची आहे. आणि आतमध्ये जो गर आहे ना तो तसाच राहिला पाहिजे. जास्तीत जास्त गर राहील ना तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आंबा आपल्याला नरम करायचा नाही, फक्त कोय फिरवून काढायची आहे. तर इथे बघा आपलं फिलिंग पण तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट टाकणार आहे, काजू आणि थोडेसे बदाम. असे माझ्याकडे मशीन आहे ड्रायफ्रूट कटरचं, कटर म्हणून, तर त्याने मी टाकून घेणार आहे. तर तुम्ही दळूनसुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, प्लेनसुद्धा खूप छान लागतं. 4-5 थेंब मी केसर इसेन्स टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता हे मिक्स करून ह्या आंब्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आंबे आवडत असेल ना ते तुम्ही घेऊ शकता, पण केसर आंब्यांचं खूप छान लागतं. आता इथे मी माझ्याकडे मटका कुल्फीचे मटके होते, त्यावर मी हे आंबे ठेवून घेतलेले आहे आणि त्यावर एक एक पान ठेवायचं. दिसायलाही छान दिसतं. असं कुणी पाहुणे वगैरे आले आणि त्यांना दिलं ना तर दिसायलाही खूप छान दिसेल. असं बघताना सुद्धा खूप सुंदर वाटतं आणि त्याचा थोडा फ्लेवरसुद्धा त्या आपल्या आंब्यामध्ये उतरतो, म्हणून मी ते ठेवून घेतले आहे. तर अशा प्रकारे आता जेवढं आपलं फिलिंग बसेल ना आंब्यामध्ये तेवढं आपल्याला भरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला घाई असेल आणि अशा प्रकारचं फिलिंग बनवायचं असेल तर तुम्हाला दुसरी एक मी आयडिया सांगते की तुमच्याकडं मिल्कमेड असेल ना तर मिल्कमेडमध्ये थोडंसं दूध टाका आणि त्यामध्ये थोडीशी काजूची पावडर टाका आणि असं मिश्रण तुम्ही घाईच्या वेळेससुद्धा असे बनवू शकता झटपट. त्यावर थोडेसे मी ड्रायफ्रूट पुन्हा वरतून डेकोरेट केलेले आहे आणि जे ते टोपणवरचे देठं काढले होते ना ते परत त्याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे झाकून आणि फ्रीझरमध्ये 10 ते 12 घंटे आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे. जर तुम्हाला सकाळी खायचे असेल तर रात्रीचे ठेवून द्या किंवा संध्याकाळी खायचे असेल तर सकाळी करून ठेवा. तर आपल्याला रात्रभर हे फ्रीझरमध्ये आता हे रात्रभर आपण फ्रीज होण्यासाठी ठेवून देऊ. तर बघा आता 12 घंटे झालेले आहे. मी पूर्ण रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता ही सकाळची वेळ आहे तर मी काढून घेतलेले आहे. तर आता ही जी साल आहे ना ती आपल्याला पिलरनी काढून घ्यायची आहे. बटाटे साळायचं पिलर असतं ना तर त्याने काढून घ्यायची आहे. हाताला खूप थंड लागत असेल तर ग्लोव्ज घाला किंवा खाली एखादा कपडा वगैरे घ्या, तर हाताला खूप थंड लागतं कारण हे खूप थंड झालेलं असतं ना. अशा प्रकारे जी सालं असतात ना ती पिलरनी पटकन निघतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता किती पटकन निघालेली आहे.
आणि अशा प्रकारे सुरीने त्याचे तुम्ही जाड पातळ जसे तुम्हाला काप पाहिजे आहे ना तसे करून घ्या. अगदी आपली कुल्फी असते ना अगदी तशाच प्रकारे हे मँगो डेझर्ट लागतं. यात तुम्ही वेगवेगळे फ्लेवरसुद्धा टाकू शकता. जे फिलिंग बनवतात ना त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे सुद्धा फ्लेवर टाकू शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं हे मँगो डेझर्ट तयार झालेलं आहे. आणि असं गरमीमध्ये तर खायला खूपच छान लागतं. नेहमी नेहमी आपण रस खातो ना तर असं काहीतरी वेगळं करून बघा, खूप सुंदर लागतं. तर अशा प्रकारचं मँगो डेझर्ट एकदा नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.